उमदी ता.जत, जिल्हा सांगली येथे लायन्स क्लब सांगली प्राईड यांच्या वतीने जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर 2 येथे आगळा वेगळा उपक्रम संपन्न. उमदी ता.जत, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर 2 येथे Lions Club of Sangli Pride यांच्या वतीने एक आगळावेगळा कार्यक्रम डॉक्टर डेच्या निमित्ताने संपन्न झाला. डॉक्टर डेच्या निमित्ताने उमदी येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा नंबर 2 येथे आरोग्य तपासणी, औषधोपचार करण्याचे काम उमदी येथील डॉक्टर रवींद्र हत्तळी, डॉक्टर मल्लिकार्जुन म्हेत्री व डॉक्टर म्हेत्री मॅडम, डॉक्टर हळदकी सर, त्याचबरोबर गुरुकृपा पॅथॉलॉजीचे अमृत सातपुते, सचिन म्हेत्रे, सचिन वालेकर, बसवराज साबणे या सर्वांनी शाळेत उपस्थित राहून पहिली ते पाचवीच्या वर्गातील 140 विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करून, त्यांचे ऑक्सिजन तपासणी करून औषधोपचार करण्यात आले. उमदी येथील गोरगरीब मुलांना शिक्षणाबरोबर आरोग्याचे महत्त्व देखील पटवून दिले. सर्व मुलांना आरोग्याची काळजी घेण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. स्वच्छ राहणे, आरोग्याची काळजी कशी घ्यावी याबाबत सविस्तर मार्गदर्शन डॉक्टर रवींद्र आरळे यांनी केले. डॉक्टर मल्लिकार्जुन म्हेत्रे यांनी विद्यार्थी हा शाळेचा अलंकार आहे, तो नेहमी निरोगी असला पाहिजे. पाणी व आरोग्याचे महत्त्व त्यांनी यावेळी सांगितले. तसेच सर्व डॉक्टर व शिक्षक, पालक यांच्या उपस्थितीत वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक सुरेश खांडेकर, श्री भीमाशंकर कंबार, गणेश जाधव सर यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.